Janai multispeciality hospital, Gadhinglaj. Neurosurgery, neuro medicine आणि स्पाइन सर्जरीचे स्पेशालिस्ट डॉक्टर रणजित कदम यांचे जनाई हॉस्पिटल. विविध प्रकारच्या गुंतागुंतीच्या शस्त्रक्रिया करण्याचे गडहिंग्लजमधील विश्वसनीय आणि प्रख्यात hospital Janai hospital, Sankeshwar road, Gadhinglaj.
Kagal विधानसभा मतदारसंघासाठी मतदारांनी आज अमाप उत्साहात आणि अलोट गर्दीमध्ये मतदानाचा आपला हक्क बजावला. गडहिंग्लज शहरामध्ये प्रत्येक बूथवर गर्दी दिसून येत होती आणि प्रत्येकजण आपला मतदानाचं कर्तव्य बजावताना दिसून येत.
पहिलं मतदान करणार, मी शेताला जाणार.
बत्तीस केंद्र गडहिंग्लज शहरामध्ये आहेत. महिनाभर जे आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते मुश्रीफ साहेबांच्या प्रचारात आहेत, त्याचा निश्चितच आज रिझल्ट शंभर टक्के आम्हाला मिळतोय. गडहिंग्लजमध्ये विकास कामाने जे लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या जवळजवळ शंभर टक्के महिला त्या मुश्रीफ साहेबांना घड्याळाला मतदान केल्या. मुश्रीफ साहेब नक्की गडहिंग्लज शहरामधून कमीत कमी पाच हजाराच्या पुढे मताधिक्य मिळेल अशा माझं मत नाही आहे. हे सर्वसामान्य जनता आहे, सर्वसामान्य महिला, सर्वसामान्य मतदार बोलतोय, व्यापारी मित्र बोलतोय.
मतदान केल्यावर कसं वाटतंय?
छान वाटलं.
घरातली कामं करून आला?
घरातली कामं नंतर, पहिला महत्वाचं मतदान.
वातावरण फार चांगलं आहे. सगळ्यांची उत्सुकता होती की कागल तालुक्याच्या नंतर गडहिंग्लज, कडगाव, कोलगे, उत्तूरचं काय होणार. जबाबदारीने मी सांगू शकतो की जे लीड्स पडणार आहेत या परिसरातून सुरू होतील याचा मला ठाम विश्वास आहे. आणि या परिवर्तनामध्ये सगळ्यात मोठा वाटा कागल तालुक्यापेक्षा या परिसराचा असेल याचा मला ठाम विश्वास आहे. सगळे कार्यकर्ते मागच्या एक महिन्यापासून प्रचंड राबलेले आहेत, लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि त्याच्यामुळे जनमताने लोकांना इथं मतामध्ये उत्सुकता आहे. आणि गडहिंग्लज शहरामध्ये एवढी उत्सुकता मी मागच्या इलेक्शनपेक्षा या इलेक्शनला जास्त पाहतोय. तर मला खात्री आहे की हे परिवर्तन आता घडलेलं आहे आणि तेवीस तारखेला गुलाल हा आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीवर पडणारच आहे याचा मला ठाम विश्वास आहे.
गडहिंग्लज शहराची जी जाहीर सभा जी झाली ती विजयी सभाच होती. आजपर्यंत ज्या गडहिंग्लजमध्ये सभा झाल्यात त्याचा उच्चांक मोडून ती सभा ही उच्चांकी झाली होती. साहेबांचं विकासाचं काम असेल, वैयक्तिक लाभाचं काम असेल, याला भारावून निश्चितच नागरिक आदरणीय मुश्रीफ साहेबांना मोठे मताधिक्य देतील हा असा विश्वास आम्हा कार्यकर्ता.
मतदान हा आपला मूलभूत अधिकार आहे. लोकशाहीमध्ये आपण राहायचं असेल तर प्रत्येक नागरिकानं मतदानाचा हक्क हा बजावलाच पाहिजे.
एक नंबर आहे आणि आमचे साहेब निवडून आले ह्या घटकेला.
बदल हा शंभर टक्के लोकांनी ठरवलेला आहे आणि लोकांनी इलेक्शन आपल्या हातात घेतले आणि ज्या लीडच्या वल्गना करालेत शंभर टक्के समरजित राजे गडहिंग्लजमध्ये दोन हजारच्या पुढं लीड न येणार.
त्यांनी कामाचा डोंगर उभा केलेला आहे. खेडोपाडी राहू दे, शहरात राहू दे, गल्ली बोळात राहू दे, आणि त्या कामाच्या जोरावर त्यांनी पुन्हा ही संधी प्राप्त करण्यासाठी जनतेनं आग्रह आग्रह केलेला आहे.
साहेबांच्या सभेची गर्दीच साहेबांचा विजयचा कौल आहे.
महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी मुश्रीफ साहेब घड्याळ या चिन्हावरती उमेदवारी लढवत आहेत आणि आजचा मतदारांचा जर प्रतिसाद बघितला तर निश्चितपणे विजयाचा गुलाल या ठिकाणी उधळण्याची संधी आम्हाला मिळणार आहे असं या ठिकाणी एकत्रित वातावरण पाहून वाटतं.
नव्वद टक्के घड्याळ आणि मुश्रीफ साहेबच निवडून येणार.
तुतारीला सुद्धा चांगला प्रतिसाद आहे.
लोक आमच्या बूथवर येऊन आमची चिठ्ठी द्या, आमची पावती द्या, हीच आमची पोच पावती आणि हाच आमचा मतदार म्हणून शंभर टक्के असा वाढता अंक हा वाढला जाईल हे शंभर टक्के.
शिवसेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष प्राध्यापक सुनील शिंत्रे सर इथं मतदानाचा अधिकार पूर्ण करण्यासाठी रांगेमध्ये उभारलेले दिसत आहेत.
लोकशाहीमधला एक पवित्र हक्क आपण मतदानाचा बजावतो आणि मला खात्री आहे की गेल्या पाच वर्षाचा कारभार जो पाहिला तर लोक मतदानातून निश्चितपणे आपली भूमिका स्पष्ट करतील आणि त्यामुळं आज दुपारपर्यंत मतदानाला पुष्कळ गर्दी आहे आमच्या भागामध्ये. मी दोन वेळा परत गेलो, आता मतदान करूनच आम्ही जाणार आहोत.
मतदार कुणाला कौल देतील असं वाटते सर?
गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रातली परिस्थिती पाहिली, ज्या पद्धतीनं पक्षफूट घडवण्यात आली याचा राग सर्वसामान्य मतदारांना आहे आणि मतदार यावेळेला महाविकास आघाडीलाच मत मतदान करतील याची मला खात्री आहे.
प्रतिसाद चांगला आहे. कमीत कमी सत्तर ऐंशी हजारच्या वरच आम्ही येणार निवडून आणि साहेबांनी मुश्रीफ साहेबांची लाट आहे. विजय आमचाच, घड्याळ नक्की.
गडहिंग्लज तालुक्यात चार हजार दोनशे तुतारी आली. निकाल लागला यो दसरा चौकात सभेला तुम्हीच हजर असणार.
लोकांनी उत्साहात मतदान केलेलं आहे आणि मला अतिशय मनस्वी आनंद वाटतोय की मतदार भगिनींचं मत मनापासून मी आभारी आहे की साहेबांच्यासाठी जे मतदान केला त्याबद्दल मी तुमचं मनापासून आभारी आहे.
गडहिंग्लजकरांचा आभार. तुतारी जिंकून येणार, दोनशे टक्के आज राजे विजयी होणार एवढं सांगणार.
उत्तम प्रसिद्ध तीन नंबर.
गडहिंग्लज शहराची जनता राजेंच्या बाजूने नक्की कौल देईल हे मात्र शंभर टक्के मी सांगतो. Thank you.
वातावरण चांगलं आहे, लोक घरातून बाहेर पडून मतदान करायले, हे चांगले आहे जनतेसाठी.
मतदानाचा अधिकार बजावला पाहिजे,
बजावला पाहिजे.
तरुण मुलं म्हणाल्यात की तुतारी वाजवल्याशिवाय राहणार नाही आणि तेवीस तारखेला शंभर टक्के हे गुलाल हे आमचंच असणार.
गडहिंग्लज शहरात बऱ्यापैकी साठ ते सत्तर टक्केच्या आसपास मतदान होईल आणि त्यातला ऐंशी टक्के मतदान हे शंभर टक्के मुश्रीफ साहेबांनाच होणार आहे. आणि गडहिंग्लजमधून आम्ही सांगितल्याप्रमाणे पाच हजार ते आठ हजारपर्यंत लीड हे आम्ही सर्वजण मिळून शंभर टक्के मुश्रीफ साहेबांना.
येणारे माता माऊली सुद्धा म्हणालेत की आम्ही तुतारीलाच मतदान करणार.
महेश शोधालय म्हणजे बारा महिने चोवीस तास लोकांसाठी आम्ही लोकांच्या सेवेत आहे. द बांधकाम कामगार असू दे किंवा लाडकी बहीण असू दे, याच्या माध्यमातून आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचलेलो आहे. काही लोक मतदान आलं तर आळंदी उगवल्यासारखं पाच वर्षात एकदा आलेले आहेत, त्यामुळे लोक आम्हाला शोधत आहेत की महेशला भेटून जाऊया, कारण की आमचं काम केलं आहे आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आणि हसन मुश्रीफ साहेबांचं काम तर डोंगरासारखं आहे, त्यामुळे मुश्रीफ साहेब निवडून येणार ह्यात काही शंका नाही.
विजय हा शंभर टक्के आहे. तीस हजार मतांनी लीडने आमचा शीट आलेली आहे, ही आम्ही जाहीर करतो.
सपना विषय तीन नंबर
हॅशटॅग तीन
फिक्स आहे हो मॅडम.
दादा निवडून आले आहेत आणि हे मत शंभर टक्के आहे.
नारी शक्ती मुश्रीफ साहेबांच्या बाजूनच कौल देणार यात काही शंका नाही आणि मुश्रीफ साहेबांना नारी शक्तीमुळे जास्तीत जास्त लीड मिळणार, मुश्रीफ साहेबच निवडून येणार.
साहेबांचं कार सगळ्यांना माहिती आहे हो, त्यामुळे काय साहेब येणार शंभर टक्के खात्री आहे आपल्याला.
समरजित घाटगे हेच निवडून येणार, हे दोनशे एक टक्का खरं आहे.
ते सगळ्या मुश्रीफ साहेबांच्या लाडक्या बहिणी घरातली कामं लवकर आवरून मतदान करून जात आहेत आणि मुश्रीफ साहेबच येणार शंभर टक्के.
Every citizen should vote for better India.
मतदान करणं हा आपल्याला लोकशाहीनं दिलेला अधिकार आहे आणि तो हक्क बजावायला मी खास मुंबईवरून आज दुपारी इकडं गडहिंग्लजला आलो आहे आणि मी माझा हक्क बजावलेला आहे. तरी तुम्ही सुद्धा मतदान करून लोकशाहीला बळकट करा.
बहुतांश मतदारांनी मुश्रीफ साहेबांना आपली प पसंती दिलेली आहे आणि ह्या युती शासनाच्या ज्या योजना होत्या, लाडकी बहीण असू देत, बांधकाम कामगार असू देत, याचा लाभ सर्वसामान्य माणसाला मिळाल्यामुळं निश्चितच या युती शासनाच्या पाठीमागं हे मतदार राहतील आणि मतदार उत्साहानं मतदान करत आहेत आणि निश्चितपणे बहुतांश मतं ही मुश्रीफ साहेबांनाच मिळणार आणि मुश्रीफ साहेबांचा विजय निश्चित आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.
कुणाला लीड मिळेल असं तुम्हाला वाटतंय? कशावरून म्हणताय?
लीड म्हणा, कामं केले त्यांनी.
मुश्रीफ साहेब शंभर टक्के निवडून येणार.
महायुती सरकारची सत्ता आणि त्याचबरोबर हसन मुश्रीफ साहेब निश्चितपणे निवडून येणार, यामध्ये कोणतीही शंका मतदारांच्या मनामध्ये देखील नाही आहे आणि त्यामुळं पुन्हा एकदा विजयी षटकार साहेब निश्चितपणे लावणार याची खात्री निश्चितपणे मनामध्ये आमच्या सर्वांची आहे.
साहेब निवडून आलेले आहेत साठ हजार मतांनी.
लोकसभेच्या वेळी सुद्धा या बूथमध्ये आम्ही आमच्या महायुतीच्या उमेदवारालाच लीड दिलं होतं, त्या त्याच्यापेक्षा जास्त लीड यावेळी विधानसभेला आम्ही निश्चितपणे देऊ.
त्यांचं केलेल्या कामाचं आज इतकं चांगलं मताधिक्यांना सगळं कामकाज झालेलं आहे की आज साहेब चांगल्या मतांनी निवडून आलेले आहेत.
उद्या तेवीस तारखेला सर्वाधिक गुलाल जर कुठं असणार तर ते खानगाव अण्णांच्या घरापासून काटगाव रोडच्या कोपऱ्यापर्यंत रस्ता दिसणार नाही, फक्त गुलाल दिसणार.
पंच्याण्णव टक्के मतदान आमचं असणार. मग कोण बक्षीस जिंकणार हा प्रश्न शिल्लक राहिलेला नाही.
म्हणजे कोण जिंकणार?
आम्हीच की.
तुम्हीच. काय वाटतंय अध्यक्ष?
आज दिवसभर जर मतदारांचा जर कौल बघितला तर राजू अण्णांच्या ज्या वार्डात लोकांचा प्रतिसाद बघितला तर मुश्रीफ साहेबांना इथून आम्ही नव्वद टक्के मतदान देणार आहे आणि ते लाखाचं बक्षीस नक्कीच आम्ही जिंकणार आहे.
महायुतीचे उमेदवार माननीय मुश्रीफ साहेब हे मंत्री रूपात तेवीस तारखेला निवडून येतील आणि आमचे मराठा समाजाची कामं असतील, इतर समाजाची कामं असतील ती तेवीस तारखेनंतर केली जातील आणि आमचे देवेंद्र फडणवीस साहेब हे मुख्यमंत्रीची शपथविधी पूर्ण करतील.
आर्थिक समाजाच्या वतीने गुलाल हे आम्ही मुश्रीफ साहेबांना गिफ्ट दिलेलं आहे.
सत्तर टक्के मतदान झालं आहे कागल मतदारसंघातून, त्यामध्ये साठ टक्के मतदान मुश्रीफ साहेबांनी होईल.
आणि विजयाची घोडदौड शनिवारी गुल गुलालानं होईल.
आज पहाटे पाचला मी केंद्रात होतो. सगळ्यात पहिलं मतदान माझं झालं. गडहिंग्लज शहरातील केंद्र केंद्र क्रमांक तीनशे सव्वीस.
आज सकाळपासून कागल विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहाने मतदान सुरू आहे आणि मला वाटते राष्ट्रवादी हसन मुश्रीफ याची लाट आलेली आहे आणि त्यामुळे माझा विजय नक्की आहे.
होय होय
फक्त तेवीस तारखेचं औपचारिकता शिल्लक आहे.
नामदार मुश्रीफ साहेबांचं
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामन जय्यद सय्यद सह लता पालकर.
दोनशे एकाहत्तर चंदगड विधानसभा मतदारसंघामध्ये आज शांततेत मतदान प्रक्रिया सर्व मतदान केंद्रावर सुरळीतपणे पार पडलेली आहे. कुठेही कोणताही अनुचित प्रकार घडलेला नाही. साधारणपणे पाच वाजेपर्यंत अडुसष्ट टक्के मतदान झालं होतं. आता सहाची आकडेवारी अद्याप आली नाही, तरी देखील चौऱ्याहत्तर टक्के साधारण मतदान होण्याची शक्यता आहे.
अत्यंत अतितटीच्या आणि चुरशीच्या या निवडणुकीमध्ये तेवीस तारखेला गुलाल कुणाचा हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
गुलाल हा कुणाचा बी असू दे, गुलाल हा आमचा फक्त राजेश समरसिंह घाटगे साहेबांचाच असतो.
लीड मोजून घ्यायचं एकच घड्याळ, तीन नंबर.
आमचा नंबर आहे दोन. दोन म्हणजे व्ही म्हणजे विजयचा विजय हे आमचाच होणार.
सपला विषय.
तेवीस तारखेचा गुलाल आमचाच.